दोन दिवसापूर्वी Live Maharashtra Zone न्यूजवरून तीन लाखाचं कर्ज काढलं आणि ऊस लावला, पण महापुरानं तरुण शेतकऱ्याच्या डोळ्यात आलं पाणी या शीर्षकाखाली उंदरगाव येथील तरुण शेतकरी किरण लवटे याची आलेल्या महापुरामुळं जे ऊस शेतीचं नुकसान झालं होतं त्यावर विशेष प्रतिनिधी बाबासाहेब लोंढे यांनी मुलाखत घेत वास्तव दाखवलं होतं. या बातमीची दखल समाजातील अनेकांनी घेतली. ही बातमी पाहिल्यानंतर त्या शेतकऱ्यासह इतर शेतकऱ्यांना देखील मदतीचा ओघ सुरू झालाय. नेमकी कशी मदत झाली, कोणाच्या माध्यमातून झाली ते पहा.
सीनेचा महापूर ओसरला आहे. सीनेच्या महापुराचं पाणी जरी ओसरलं असलं तरी सीनाकाठच्या महापुराच्या महाप्रलयाने जे सीनाकाठचे शेतकरी बांधव बाधित झाले त्यांच्या डोळ्यामध्ये अजूनही अश्रूंचं पाणी वाहत आहे. सीनेच्या महापुरानं अक्षरशः सीनेकाठचा सीनेकाठची जी समृद्धी होती, सीनेकाठचं जे वैभव होतं अक्षरशः ओरबाडून नेल्याचं चित्र आहे. आणि गेल्या दोन दिवसापूर्वी याचंच एक वास्तव चित्र दाखवत असताना सीनाकाठचे किरण लवटे यांचा जवळजवळ दहा एकर ऊस वाहून गेल्याची बातमी आपण दाखवली होती. ती बातमी कृषीनिष्ठ परिवाराचे नितीन बापू कापसे यांनी बघितल्यानंतर त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांना या बांधवांना मदतीबाबत आवाहन केलं. या आवाहनाला प्रतिसाद देत sangli येथील गगन गुलशन कुमार अग्रवाल, जय शीतला कोल्ड स्टोरेज sangli यांनी या लोकांसाठी मदत पाठवली. म्हणजे त्यांनी मदत खऱ्या अर्थानं उंदरगावमधील ज्ञानेश्वर भरत चव्हाण यांच्याकडे पाठवली आणि त्यांना मदत म्हणून पाठवली. परंतु ही वेळ वाईट आहे, एक तीळ सात जणांनी खाल्ला होता. म्हणजे अशी आपली संस्कृती आहे, घासातला घास देण्याची संस्कृती आहे. आणि म्हणून आपल्याकडे आलेली मदत आपल्यापुरती न ठेवता त्यांनी ती मदत या आपल्या बांधवामध्ये वाटून घ्यायचं ठरवलेलं आहे. आणि सांगलीहून आलेली मदत म्हणजे गगन गुलशन कुमार अग्रवाल यांनी पाठवलेली मदत आपण या बांधवामध्ये वाटून देत आहोत, ज्यामध्ये ज्ञानेश्वर भरत चव्हाण, त्याच्यानंतर किरण काशीनाथ बेडगे, हे किरण काशीनाथ बेडगे मानेगाव, नामदेव हरी पासले हे केवडचे आहेत आणि किरण मोहन लवटे किरण मोहन लवटे उंदरगाव हा यांच्यामध्ये आपण ही मदत देत आहोत. आणि माझं समाजातल्या सर्व दातृत्ववान लोकांना, धनवान लोकांना आवाहन आहे की वेळ वाईट आहे आणि या वाईट काळामध्ये आपण एकमेकांच्या सोबत उभा राहणं ही आयुष्यातली खरी श्रीमंती आहे. आणि म्हणून आम्ही मी समाजातल्या दानशूर लोकांना, समाजातल्या दातृत्ववान लोकांना, स्वयंसेवी संस्थांना आवाहन करत आहे की सीनाकाठ हादरून गेलेला आहे, भेदरून गेलेला आहे, लोक विस्थापित झालेले आहे, लोकांच्या घरामध्ये पाणी आहे, घरामध्ये गाळ आहे, अत्यंत विदारक आणि भयावह परिस्थिती आहे. या लोकांना उभा करण्यासाठी महाराष्ट्रातील हजारो हातांनी पुढे यावं आणि यांना उभा करण्यासाठी या ठिकाणी त्यांनी सढळ हाताने मदत करावी असं आवाहन या निमित्ताने मी करतो. काय सांगाल आपल्याला, आता आपलं झालेलं जे नुकसान आहे हे नुकसान फार मोठं आहे आणि तरी पण फुल ना फुलाची पाकळी म्हणून सांगलीहून आपल्यासाठी एक तीस हजार रुपयाची मदत आलेली आहे, काय सांगाल?
धन्यवाद. मी नामदेव पासले. आम्ही अं, वीस वर्ष झालं असा पूर कधीच पा- बघितला नव्हता. पूर्ण आमच्या द्राक्ष बागातनं पूर्ण पाणी होतं. तरी अं, जी मदत दिलेली आहे ती आमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. तर असेच अं, जे जे दानशूर लोक आहेत त्यांनी थोडे का होईना मदत चालू ठेवावी सगळ्यांसाठीच. त्या- त्यानिमित्त जे उद्ध्वस्त शेतकरी होणार आहे तो थोडा का होईना आधार मिळेल त्याला आणि शेती करण्यासाठी त्याला थोडा प्रोत्साहन मिळेल. अं, धन्यवाद.
हा, तर त्यांनी सांगितलेलं आहे खऱ्या अर्थानं नुकसान हे लाखात झालेलं आहे, पण ठीक आहे, दिवाळी तोंडावर आलेली आहे, फुल ना फुलाची पाकळी म्हणून ह्या दिवाळीच्या कालखंडामध्ये यांच्या जीवनामध्ये जो अंधार झालेला आहे त्या अंधारामध्ये आपला सुद्धा दिवाळीचा एक मदतीचा दिवा आपण यांच्या जीवनामध्ये लावत आहोत. किरण, काय सांगाल, आपल्यासाठी सुद्धा मदत sangli होऊन आलेली आहे, काय सांगाल?
मी त्यांचं मनापासून आभार मानतो मदत केली, कारण अं, शेतकरी आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. माझे दहा एकर अं, ऊस होता, दहा एकर पूर्ण ऊस वाहून जमिनी वाहून गेली आहे पूर्ण. आणि आता मोठं संकट आहे असं.
हा हा तर किरण सांगत आहेत संकट फार मोठं आहे, अत्यंत संघर्षाचा काळ आहे. या ठिकाणी दुसरे बांधव आहेत उंदरगावचे, काय सांगाल?
अगरवाल साहेबांनी जी मदत दिली आहे, जे नितीन बापू कापसे यांच्या मार्गदर्शनाखाली मदत मिळाली, त्यांच्यावर विश्वास ठेवून आमच्या गरीब सार गरीब शेतकऱ्यांना मदत दिली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि परिवारा कृषीनिष्ठ परिवाराचे आभार मानतो.
खरं तर यांनी सांगितलं गरीब, पण शेतकरी हा कधी गरीब नसतो, कारण शेतकऱ्यासारखा श्रीमंत दुसरा कोण नसतो. म्हणजे एका दाण्याचा एक कणीस करणारा, मुठभर पेरून पोतभर करणारा, पायलीभर पेरून गाडीभर निर्माण करणारा हा कधी गरीब नसतो. तो जगाचा अन्नदाता असतो, जो जगाला अन्न देतो तो गरीब नसतो. तरी सुद्धा मी आम्ही गरीब आहोत हे सांगायला सुद्धा मनामध्ये फार श्रीमंती असावी लागते. त्या श्रीमंतीनं त्यांनी ही मदत स्वीकारलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं sangलीचे अग्रवाल बंधू यांनी जी मदत पाठवलेली आहे त्या मदतीबद्दल या ठिकाणी आम्ही सगळे त्यांच्याबद्दल कृतज्ञता आणि आभार व्यक्त करत आहोत. शेतकरी चळवळीतील कार्यकर्ते पंडित साळुंके आहेत, काय सांगाल सर?
खरं सांगायचं झालं तर या ठिकाणी आपण त्या दिवशी बातमी केली होती किरण लवटे यांची. यांचं जवळजवळ अक्षरशः दहा एकर रान वाहून गेलं, एक टन ही ऊस जाण्यासारखी अवस्था नाही. ही बातमी बघून समाजातील बऱ्याच लोकांनी मदतीचा ओघ या ठिकाणी दिलेला आहे. कारण एका दाण्याचे हजार दाण्याची एका दाण्याचे हजार दाणे करण्याची ताकद ठेवणाऱ्या शेतीराज शेतकरी राजाला खऱ्या अर्थाने या ठिकाणी पाठबळ देण्याची गरज असताना या अवस्थेमध्ये त्याला मदत केली, त्याबद्दल मी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि समाजातील जे दानशूर व्यक्ती असतील किंवा ज्यांची परिस्थिती बरी असेल त्यांनी या सीनाकाठच्या शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी, त्यांना आधार देण्यासाठी या ठिकाणी अशाच पद्धतीची मदत दिली तर या ठिकाणी लवकरच शेतकरी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकरी समृद्ध झाला तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्र समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही.
खरं आहे, उषकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. खऱ्या अर्थानं महापुराचा जो महाप्रलय होता, या महाप्रलयानं अनेकांच्या जीवनात काळरात्र आणलेली आहे. पण या काळरात्रीमध्ये मदतीचा एक छोटासा दिवा या ठिकाणी पेटवणं, प्रज्वलित करणं, भिवू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत हा आशावाद त्यांना त्यांना देणं ही काळाची गरज आहे. आणि ती गरज ओळखून समाजातले जे दातृत्वान पुढे येत आहेत, म्हणजे अग्रवाल असतील किंवा अजून असतील, हा त्या सर्वांबद्दल आम्ही या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करत आहोत, त्यांचे आभार व्यक्त करत आहोत. उंदरगावहून बाबासाहेब लोंढे, सोलापूर.